आपल्या आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ, आपल्या आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ ह्या संस्थेमध्ये आम्ही 3 सल्लागार आणि 2 संचालक काम करत असताना मागे आम्ही एक घंटानाद केला होता ह्याच प्रकरणावर. याची संदर्भात माहिती मिळाली नाही म्हणून आम्ही वारंवार तक्रारी केल्या आहेत. कुठल्याही तक्रारीवर कोणतीही कारवाई झाली नाही. 9 तारखेला पोलीस स्टेशन, सदर पोलीस स्टेशन आणि घोडेगाव ची शैक्षणिक संस्था येथे आम्ही अर्ज केलेला आहे आणि SP ऑफिसला पण अर्ज केलेला आहे, DYSP ऑफिसला पण अर्ज केलेला आहे, चॅरिटी धर्मदाय आयुक्त यांच्याकडे पण आम्ही निवेदन दिले आहे. आजपर्यंत कारवाई झाली नाही आणि हे 16 तारखेला सदर पीडित विद्यार्थिनीची तक्रार तिच्या पालकांनी दिली असताना एवढा 17 दिवस विलंब का झाला? 16 तारखेला अर्ज देऊनही. मग आमचा जो गावचा ग्रुप आहे, एकच मिशन घोडेगावचे संरक्षण, याच्या मार्फत आम्ही जेव्हा युवक चर्चा करत होतो तेव्हा काही युवकांची मागणी आली की आपण हा मूक मोर्चा करू, तेव्हा काहीतरी प्रशासनाचे डोळे उघडतील आणि या संस्थेकडून कुठली तरी कारवाई होईल. आणि असे जे इथून मागे जे 5 शिक्षक होते हे पण अनैतिक बाबीतूनच यांच्या तक्रारी आल्या आहेत आणि त्याच्यावरच आता कोर्टात केसेस चालू आहेत. त्या कोर्टात केसेस ज्या चालू आहेत त्याच्यावर करोड रुपयाचा भार या संस्थेला पडलेला आहे. आम्ही संस्था वाचवायला बघतोय आणि काही संस्था मालक आहेत ते हे संस्था विलुप्त करायला पाहतात. याला जबाबदार कोण? या संदर्भात जाहीर निषेध करण्यासाठी आपण सगळे युवक जमलो, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
तुमच्या मूक मोर्चात सहभागी आहे. पक्ष कोणताही असो, जात कोणती असो, आपलं पहिलं जात आहे आपले माणूस आहोत आपण. आपल्या घरात आपली आई आहे, आपल्या घरात आपली बहीण आहे आणि आपल्या घरात शिकणारी आपली मुलगी आहे. या सगळ्यांच्या संरक्षणाकरता आपण सगळ्यांनी एकवटलं पाहिजे आणि नुसतं एकवटलं नाही पाहिजे तर त्या एकवटण्याचा आवाज एवढा मोठा पाहिजे की ज्यांचे ज्यांचे कान बहिरे झालेत या सगळ्यांच्या कानाचे पडदे फाटले पाहिजेत आणि त्यांना आपल्या प्रत्येक घटनेची रस्त्यावर येऊन दखल घ्यायला लागली पाहिजे. यासाठी तुम्ही, आम्ही आणि सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. हा कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नाही किंवा कुठल्या पक्षाचं कारण नाही. हा माझ्या गावातल्या, माझ्या तालुक्यातल्या ती कुणाची मुलगी असो, अत्यंत गरिबाची असो, अत्यंत श्रीमंताची असो, कुठल्या जातीची असो, ती मुलगी माझीच आहे आणि त्या मुलीवर जो अन्याय झाला आहे त्या अन्यायासाठी आपण खूप मोठ्या प्रमाणात, खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन करून याचा जाब या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना आणि इथल्या राज्यकर्त्यांना द्यावा लागेल अशी आपण पूर्णपणे इथं घोषणा करू. आणि जर लवकरात लवकर याच्यावर कारवाई झाली नाही आणि हा जो कोण फरार आरोपी आहे हा 3 दिवसाच्या आत, येत्या 3 दिवसात यांनी अटक केला नाही तर 2000 महिलांना घेऊन आपण पूर्णपणे घोडेगाव बंदची हाक आज देत आहोत. आणि आपण या सगळ्यांनी आपल्या पूर्ण घरांनी, आपल्या पूर्ण आपल्या घरातले आजोबा असतील किंवा लहान मुलगा असेल, आई असेल, बहीण असेल, काकू असेल, मावशी असेल, प्रत्येकाने आपल्या हक्कासाठी, आपल्या संरक्षणासाठी एकत्र यायचे आणि एकत्र हा लढा लढायचा आहे आणि या लढ्याला न्याय भेटला पाहिजे याची आपण पूर्णपणे काळजी घ्यायची.